नाही नाही अचानक सगळे पर्यावरणवादी आणि हे सगळ्या गोष्टी जागलेल्या आहेत तपोवांच्या निमित्ताने कुंभमेळा कुंभमेळाच्या पार्श्वभूमीवर तिथे साधूंच्या राहण्यासाठी ती सगळी जागा उपलब्ध होणार आहे असं मी ऐकतोय आणि हिंदू समाजाच्या दृष्टिकोनातून कुंभमेळा आमच्यासाठी अतिशय महत्वाची बाब आहे आणि प्रश्न एवढाच मनामध्ये येतो हे सगळे जे पर्यावरण प्रेमी आहेत प्राणीप्रेमी आहेत हे कधी अन्य धर्माच्या एकंदरीत उत्सवाच्या निमित्ताने असे कधीच प्रश्नचिन्ह उपस्थित करत नाहीत म्हणून जो मध्ये विचारलं आपल्या देशामध्ये अगर सर्व धर्म आहे तर सगळेच प्रश्न सगळ्यात हरकती सगळ्यात पर्यावरणावर प्रेम असो हे सगळं हिंदूंच्या सणाच्या वेळी काय येतं हा साधा प्रश्न मी विचारलेला आहे कधी कधीतरी तरी मनात प्रश्न येईल ना मोठ्या प्रमाणामध्ये बकरी ईद बकरीचे हे कत्तल होते त्याच्यानंतर ते सगळं रक्ताचे पाणी सहीकडे वाहत असतं असं असंख्य वेळी आपल्याला उदाहरणं किंवा आपल्या मीडियामध्ये पण चालवलं जातं पण तेव्हा हे पर्यावरणप्रेमी कधीच आवाज उचलताना आम्हाला दिसत नाही कधीच बोलताना दिसत नाही कि व्हर्च्युअल बकरी ईद करा असं कधीच ऐकत नाही आम्ही मग एका धर्माला एक नाही आणि दुसऱ्या धर्माला दुसरा नाही हा कशाला हा प्रश्न या निमित्ताने मी फक्त ट्विटच्या निमित्ताने विचारलाय का नाही जा आता जसं झाडाला मिठी मारताय चांगली गोष्ट आहे झाडं जगली पाहिजे पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून बरोबर मुद्दा आहे पण जसं झाडाला मिठी तसं बकरीला काय जाऊन मिठी मारत नाही साधा प्रश्न फक्त विचारलाय परंतु करताना आहे बकरी काही ऑक्सिजन देत नाही झाड ऑक्सिजन देतात एवढं तरी ठीक आहे ना मुद्दा तुम्ही जिथे झाडांचा आणि बकऱ्यांचा असला तरी पण तो प्राणी नाही का आणि त्या निमित्ताने जे काही रक्त वाहून जातं इकडे काही असंख्य म्हणजे मोठ सगळ्या सोसायट्यांमध्ये आणि घरांमध्ये आपल्याला रक्त वाहताना दिसत बकरीच्या काळात पण तेव्हा हे पर्यावरणप्रेमी कुठे असतात एवढाच मला साधा प्रश्न आहे प्राणीप्रेमी कुठे असतात एवढाच साधा प्रश्न आहे कोण ऑक्सिजन देतं नाही देतं हा वेगळा मुद्दा आहे तुम्ही मूळ मुद्द्यावरून डायव्हर्ट करू नका असं मी विजय वडेटॉर विजय वडेटॉवर कदाचित विसरले असतील ते पहिले काँग्रेसचे नेते होण्याच्या अगोदर पहिले हिंदू आहेत आणि हिंदूंच्या दृष्टिकोनातून आपल्या धर्माच्या टायमाला असे प्रश्न विचारले जातात मग अन्य धर्माच्या टायमाला हे गप्प का एवढा साधा प्रश्न विचारलाय मी त्याच्यामध्ये चूक काय संजय शिरसाट यांनी सुद्धा तुमच्या वक्तव्यावरती टीका त्यांनी केली आहे की कुठेतरी नितेश निते राणे हे वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न जो आहे तो नितेश राणे करतायत मुळात झाड वृक्ष तोडण्याचा हा मुद्दा पर्यावरणाशी निगडे कुठेतरी त्याला हिंदुत्वाचा नाही पण वृक्ष तोड कशाला केली जाते मूळ मुद्दा काय आहे कुंभ कुंभमेळा तिथे होत बरोबर आहे ना त्यासाठी साधुग्राम साठी ती जागा उपलब्ध केली जाते मूळ मुद्दा कुंभ कुंभमेळ्यात आहे मग हाच प्रश्न अन्य वेळी का विचार अन्य धर्माच्या वेळी का विचारला जात नाही एवढा साधा प्रश्न आहे झाड तोडणं ना तोडणं हा मुद्दा वेगळा आहे ना पण ज्याच कारण तरी धाड ओढलं जात आहे ज्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून हिंदू धर्माला टार्गेट केलं जात आहे हिंदू सणांना सातत्याने टार्गेट केलं जात आहे त्याच्यावरच प्रश्न मी विचारतोय विचारणं चूक आहे आप की आपल्या इथे एवढा मोठा कुंभमेळा होतोय त्याची एवढी मोठी तयारी सुरू आहे काही लोकांना त्याची एलर्जी झालेली दिसते म्हणून कुठे ना कुठेतरी कुंभ मेळायला बदनाम करणं हा एक कार्यक्रम आहे भाजपला या निमित्ताने टार्गेट केलं जाते का ज्या पद्धतीने काल अजित पवारांनी ट्विट केलं आणि सयाजी शिंदेंच्या पाठीशी ते उभे राहिले आणि आज संजय शिवसेनेचे भाजप किंवा राष्ट्रवादी हा विषय नाही नाही हिंदू म्हणून बोलणं काय आहे ना याच्यामध्ये भाजप आणि राष्ट्रवादीचा विषयच नाही आहे कुंभ मेळा हा भारतीय जनता पक्षाचा कार्यक्रम आहे का ते हिंदू समाजाचा कार्यक्रम आहे मग हिंदू समाजाचा असेल आणि त्याच्यावरच विविध पद्धतीने प्रश्नचिन्ह निर्माण होत असतील अचानक प्रेम निर्माण होत असेल अचानक झाडांना मिठी मारण्याचा का कार्यक्रम होत असेल तर मग प्रश्नचिन्ह विचार विचारत नाही का की अन्य धर्माच्या वेळी का प्रश्नचिन्ह का प्रश्न विचारला जात नाही का बकऱ्या का तुम्ही कापताय तेवढ मग त्याच्यामुळे जे काही पर्यावरणाची हानी होते हा प्राण्याला तर होत पर्यावरणाला पण हानी होतो ना किती चालवता पोहळ्या चालवतात पाणी वाहून जात तेव्हा काय प्रश्न विचारतो तेव्हा हे कुठे लपले असतात कुठल्या झाडावर चढलेले असतात अशी टीका होती की आता ही तोडली जातील आणि नंतर ही जागा कुठल्या ना कुठल्या बिल्डरच्या घशात घातली जाईल आणि त्यासाठी म्हणून ही पूर्वतयारी कुठलंही कार्य कुठल्याही परिस्थितीमध्ये हिंदू समाजासाठी होणारा एवढा मोठा कार्यक्रम त्याला बदनाम करायचं हा एक कलमी काय परंतु नाही हिंदू समाजासाठी होणारा तो कुंभमेळा आहे आता कुठे बिल्डरांना जागा देणं कुठे अहो आपला एवढा मोठा हिंदू समाजाचा सण अगर तिथे होत असेल कुंभमेळा तर त्यावर मुद्दाहून प्रश्नचिन्ह निर्माण करायचे मुद्दाहून त्याची बदनामी म्हणून मी तुम्हाला का बेसिक प्रश्न विचारला सर्व धर्म समोर आहे ना तुमची हिंमत बोलून दाखव ना बकरी इच्छा टायमाला बोलायचा त्या बकरीला जाऊन मिठी मारून दाखवा आणि नाही काटणे देणे दाखवा ना कुठं कुठं कोयचे चालतील मग दिसतील वस्त्रे कसे चालतील दिसतील मग ही सगळी हिंमत हे सगळे चिन्ह हे सगळी आंदोलन फक्त हिंदू समाजाच्या वेळी का उचलतात हा साधा प्रश्न हे कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून नाही पण हे हिंदू म्हणून मी विचारतोय तिथे का प्रश्न का विचारला जात नाही तुम्ही बकरी एक तरी तुम्ही चालवतात का हे मिठ्या मारणारे जे लोक आहेत त्यांच्या नाही चालू शकत तुम्ही एवढी हिम्मतच करत नाही पण कुठेतरी हिंदूच दिसत आहेत अजित पवार कुठे ना कुठेतरी जागले पाहिजे ना म्हणून तर आम्ही विचारतोय ना कधी कुठल्याही मुस्लिम समाजाच्या व्यक्ती ख्रिश्चन समाजाच्या व्यक्ती आपल्या धर्मावर कधीच प्रश्न उच्चारताना दिसत नाही तुम्हाला आमचे असतात कधी विचार तुम्ही कधी दिसला का कुठल्याही मुस्लिम समाजाच्या व्यक्तीने आपल्याच धर्मावर आपल्याच सणासुदीवर प्रश्नचिन्ह विचारला असं दिसतं का आता हा ज्या यात्रा जाते त्याच्यावर कधी कुठल्याही मुस्लिम समाजाला टीका मुस्लिम व्यक्तीला टीका करताना तुम्हाला पण आमच्या अमरनाथ यात्रावर निघणार आहे आमचे कुंभमेळावर प्रश्न आहे तुम्हाला हे असे हिंदू दिसतील तुम्हाला चायनीज मॉडेल राष्ट्रवादीचे सुरज चव्हाण असे म्हणतात की वातावरण बदल होतोय आणि त्याच अशा वेळेला तुम्ही या सगळ्या गोष्टींना धार्मिक रंग देऊ नये अरे धार्मिक म्हणजे माझ्या धर्माच्या कार्यक्रमाच्या वेळी कुंभमेळा कुंभ होतोय तो, तो पण एवढा वर्षानंतर होतोय तेव्हाच हे कशाला तुम्हाला पर्यावरणप्रेमी दागलेले आहेत एवढा मला प्रश्न आहे आणि एवढंच तुम्हाला तुम्ही मला जे प्रश्न विचारतायत ना आणि जेव्हा मुस्लिम धर्माचे जे कार्यक्रम असतात तेव्हा नाही वहरांच्या टायमाला काय होतो तेव्हा त्यांचे जे जुलूस निघतात किती प्राण्यांना काय काय केलं जातं तिकडे तेव्हा काय हे जे काय तुम्ही ज्यांची नावं घेताय ते कुठल्या वेळात लपलेले असतात सांगा जवा तेव्हा त्यांच्यावर असतात नाचत पण आमच्या हिंदूंचा कुठला तरी सण येतोय आमचा कुंभमेळा होतोय तेव्हा त्यांच्या मिरच्या बाहेर निघत आहे मला त्याच्यावर आक्षेप आहे त्यांनी अन्य वेळी पण आवाज उचलला असता ना बकरीच्या वेळी आवाज उचलला असता मी नाही बोललो असतो मी नाही बोललो असतो मग बरोबर असत सर्व धर्म समोर मुळात का त्या देशात आहे का हा मुद्दा आहे तुम्ही त्याला पण विचारण्याची हिंमत दाखवा मग आता तुम्हाला काय प्रश्न कोण विचारणार नाही अंजली देखील या संदर्भात त्यांनी उडी घेतली त्या म्हणतात की साधुग्रामच्या नावाखाली जमीन बळकवण्याचा हा सगळा प्रयत्न आहे म्हणून आता तो आरोप आहे आरोपावर ते काय त्यांची बाजू मांडतील त्यांचे कागदपत्र देतील त्या आरोपांवर मी कसं उत्तर देणार माझी ट्वीट एक हिंदू म्हणून मी व्यक्त माझी भावना व्यक्त केलेली आहे तेवढं तुम्ही ऐकलं पाहिजे माझं एवढं त्या दृष्टिकोनातून बघा आता कोणाला त्याच्यावर काय कुठल्या दृष्टिकोनातून बघायचं तो त्यांचा प्रश्न आहे ना मी कसं काय त्याच्यावर बोलू शकतो सर विजय वडेट्टीवर असे पण म्हणतात की आता सगळे जे काही मतदान झालं ते ईव्हीएम मध्ये भूल करण्यासाठी खरं तर एवढे लांब आहे ती मतमोजणी केलेली आहे त्यांच्या शेवट पुसण्यामध्ये वेळ जातो एवढा या काँग्रेसवाल्यांचा महाविकास आघाडीवाल्यांचा म्हणून तर लोकांचं लोकांच्या समोर हे लोक शून्य होत चालले आहेत था। ना मग शयमूळ पुसणं ना आणि नाड्या सांभाळणं ना त्याच्यातच महाविकास आघाडीवाले आहेत डोंबिवली येथील शिवसेनेचे काही पदाधिकारी या आहे का माझ्यासाठी माझा हा मुद्दा महत्वाचा दुसऱ्यासाठी तुला शिंदे या सगळ्या भूमिकेमध्ये आहेत सयाजी शिंदे आणि सांगा ना ईदच्या टायमाला जाऊन थोडे पाच बकरे माझे वाचतो वाचव सांग ना रक्त जे वाहत आहे त्यांना सांग ना एवढे मोठे मोठे देतात मिठी मारा ना तिथे जरा जरा भाकरायला जाऊन दाखवा देता दे दा एक फोटो अशी देतील मिठी मारा भाकरायला जाऊन जरा उगाच सगळं प्रेम सगळं पर्यावरण सगळं हे माझे एवढं पर्यावरण वर प्रेम नक्की आपल्याला झाडं पाहिजे तो फुल स्टॉप पण तेच प्रेम त्याच्या टायमाला दाखवा बकरीच्या टायमाला दाखवा मला काही प्रॉब्लेम नाही इच्छा दाखवा दुसऱ्या टायमाला काय प्रॉब्लेम नाही माता तपवनातली जी वृक्षतोड होते त्याला एकंदरीतच तुमचा विरोधासाठी होते सा की जे काई जे काई जे काई ते कुंभमेळाचा त्याच्यात कारण आहे त्याच्यामध्ये फार विचारपूर्वक जी कुंभमेळ्याची कमिटी आहे जे काही जे काही लोक निर्णय घेतलेला पण फार विचारपूर्वक त्या गोष्टी केलेल्या आहेत आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये कुंभमेळ्याला बदनाम करायचं कार्यक्रम कधी कोण आता जेव्हा उत्तर प्रदेशला होत होत तेव्हा पाण्याबद्दल काहीतरी चुकीचं बोलायचं हा पाण्याला खाज येते या येते आता इथे कुंभमेळाला येते इथे झाडाबद्दल म्हणजे कुठलाही परिस्थितीत कधी हजवर बोलताना दिसत हिंमत आहे तुमची परत घरी जाणार नाही जसं मराठीचा भाषेचा मुद्दा फक्त हिंदू हिंदू साध्या गरीबालाच मारायचं कधी नल बाजार आणि भेंडी बाजारला जायचं नाही ना हा तसाच विषय आहे हा मुद्दा तोच आहे सांगा जरा ना बकरीच्या टायमाला बकरे वाचवा आणि मग दाखवा छाती ताण करून थोडी मग याच मुद्द्यावर दोन्ही ठाकरे बंधूंनी पर्यावरण प्रेमी करणार सहा तारखेला चित्रपट सेना तिथे आंदोलन पण करणार हो तो मी आता पुढच्या बकऱ्याही देतात ना आपण जरा सांगू इथे इधर इधर बकरा कटरा जा उधर कसे गाय होतील बघा गा झाडाच्या मागे कसे लपतील बघा त्यासाठी त्यांना झाड पाहिजे लपण्यासाठी कधी मारायचं आणि स्वतः दाखवायचं आम्ही एवढं कोण मोठं आहे जागा असताना बघा ती त्या समिती बोलू शकते जे तिथे निर्णय घेणार आमचे गिरीश भाऊ मुख्यमंत्री साहेब हे सगळं फार विचारपूर्वक या सगळ्या गोष्टी आमच्यासाठी आमच्या महाराष्ट्रात आमच्या नाशिकमध्ये होणारा कुंभ मेळावा हा हिंदू धर्माच्या दृष्टिकोनातून अतिशय पवित्र असा तो हे दिवस आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून एक हिंदू म्हणून मला असं वाटतं की नेहमी कधी उत्तर प्रदेशमध्ये होत आहे तर त्याला बदनाम करायचं महाराष्ट्रामध्ये येत आहे तर लगेच कुठल्याही परिस्थिती हिंदू धर्माना हिंदू बद, धर्माला बदनाम करायचं हा एक कलमी ह्यांचा जो कार्यक्रम आहे तो आम्हाला मान्य नाही परंतु याच ठिकाणी अनेक जे साधू संत आहेत त्यांनी याच्यापूर्वी तपश्चर्या केल्या रामाच्या कथेतल्या अनेक घटना या या तपोवनात घडल्याबद्दल बोलल्या कापलं असं म्हटलं जातं म्हणून तिथे सुद्धा हाच परिसर का हा परिसर बघून इतर परिसरामध्ये आता जो निर्णय जी कमिटी आहे त्यांनी विचार करा माझ्या असं मी त्या तांत्रिक मुद्द्यामध्ये आज जाऊ इच्छित नाही कारण तो माझा अधिकार नाही मला जो ऑनसेट जो विषय दिसत आहे ना तर त्या दृष्टिकोनातून अशा पद्धतीने कुंभ अशा फक्त कुंभ मेळाव्याच्या वेळी किंवा आमच्या हिंदू धर्माच्या काळात जे जे सण येतात कार्यक्रम मोठे होतात त्याच वेळेस हे सगळे एकत्र येणार आणि मग त्याला बदनाम करायचं एवढा एक कनवी कार्यक्रम तू दिसतोय अन्य धर्माच्या टायमाला हे लोक घेऊन गप्पा असतात यांच्या जीवेवर म्हणजे बोलतो ना तोंडावर एकदम फेविकॉल लागला असतो तेव्हा यांच्यात हिंमत नसते आंदोलन करण्याची त्या लोकांना काय बोलण्याची पण आमच्या हिंदू सणाच्या मार्गदर्शन मिठ्या मारल्या जातात यावर मला आक्षेप सर, आहे सर खर तर गोरेगाव गोरे मध्ये विवेक मुरून एक कॉलेज आहे त्या विवेक कॉलेजमध्ये बंदी आणलेली आहे परंतु मुस्लिम ज्या काही तरुणी आहेत कॉलेजमध्ये बुरखा घालून जातात त्या मात्र आता कॉलेजच्या समोर आंदोलन करताना पाहायला मिळतात आ, हंगर स्ट्राइक त्यांच्याकडनं त्या ठिकाणी होताना पाहायला मिळते विवेक कॉलेजचा पण आता विवेक कॉलेजच्या प्रशासनाने अतिशय विचारपूर्वक असा कुठला निर्णय घेतला असेल कारण का बुरखा आणि हिजाबमध्ये सगळेच काय महिला असतात असं अजूनपर्यंत काय सांगितलेलं नाही आहे काही उदाहरणं वेगळी पण आलेली आहे हा कॉपी करण्याचे असंख्य प्रकार पण झालेले आहेत बुरखा आणि हिजाबमधून म्हणून विचारपूर्वक विवेक कॉलेज आणि विवेक गोरेगावचं विवेक कॉलेज ही फार जुनी संस्था आहे मोठी संस्था आहे

तो मेरा मूल मुद्दा इतना ही है अगर बहुत सारे गंगा जमुना भाईचारा बोलने वाले जो लोग है ना ये सारे के सारे लोग सिर्फ हिंदूओं का जब त्योहार आता है तभी इनको हमारे महाकुम को बदनाम करना है तभी इनको हमारे दिवाली हो हमारे हनुमान जयंती हो हमारे राम नवमी हो इसी टाइम पे इनको सारा का सारा पर्यावरण को इनको चिंता लगती है इनको लगता है कि झाड़ काट के वक्त जब भी वहाँ बकर बकरी काट काटे जाते हैं उसके वजह से जो पानी है उसमें खून बहते हुए हमको दिखा है और सब तरीके से गंदगी फैली जाती है तभी ये जो पर्यावरणवादी है हाँ प्राणी प्रेमी है तभी ये कहाँ रह, छुपे रहते कौन से झाड़ पे चले रहते कौन से झाड़ी के पीछे जाके छुप जाते हैं तभी इनको नहीं ला ऐसा लगता है जैसे झाड़ को अभी गला लगने लगते हुए कोई फोटोग्राफी सेशन जो कर रहे हैं ना वैसे किसी बकरी को जाके गला मिलना चाहिए गले मिलने चाहिए तभी इनको नहीं लगता हिंदू धर्मों को अलग न्याय अन्य धर्मों को अलग न्याय हमारे महाराष्ट्र में इतना बड़ा हिंदू महाकुंभ हो रहा है महाकुंभ हो रहा है लाखों पूरे दुनिया से यहाँ साधु संत हमारे यहाँ आने वाले है और इस सभी इस सभी, इस महाकुंभ को बदनाम कैसे किया जाए हा? उसी उसी का, का यही कार्यक्रम है और क्या है ये ये भूमिका मैं हिंदू बन के इस तरह की इसको देख रहा हूं कि हमारे हिंदू त्योहार है वक्त हमारे हिंदुओं का जब कोई बड़ा कार्यक्रम होता है तभी इसी तरीके के सवाल उठाए जाते हैं पर कभी बकरीद के टाइम सब चुप मोहर्रम के टाइम सब चुप कोई तभी यह लोग में से जो बात करने वाले लोग है ना फिर आपको कोई दिखेंगे नहीं

काटने जाने चाहिए क्या नहीं काटने पर्यावरण ये बहुत इंपॉर्टेंट इश्यू है कोई प्रॉब्लम नहीं उसके बारे में मर सारे के सारे एडवाइस सारे का सारा मार्गदर्शन सब त्यौहार के वक्त क्यों दिया जाता है ये सारे जो आपको अभी देखते हो बात करते हो दिख रहे हैं वो बकरी ईद और ये सब के वक्त कहा छुपे रहते यही तो मेरा सवाल है सर्वधर्म समाव है ना तो सर्वधर्म समाव जो नया आप हिंदू को तो लगा रहे हैं त्योहारों को लगा रहे वो उनको भी लगाई इतना सारी चीज है राष्ट्रवादी कांग्रेस के लोग युवक कहते हैं कि हम रस्ते भी और एक भी काटने नहीं देंगे और अपना नल बाजार उधर खड़े रह जाओ ईद के वक्त और बोल दो उधर के हम एक भी बकरा काटने नहीं देंगे फिर देखते कौन कौन कट्टा है उसको नहीं की मुस्लिम तुष्टिकरण की राजनीति हिंदुओं के हिंदुओं के खिलाफ ये बहुत जो बड़ा शरीय है जो सालों साल रचा जा रहा है उसके खिलाफ नहीं हूँ बाकी उनको क्या करना है क्या नहीं करना है आज हिंदुत्व तो की सरकार है महाराष्ट्र में इसलिए इस तरीके से महाकुंभ को अगर कोई बदनाम कर रहा होगा तो उसके खिलाफ हम बात करेंगे एक आखिरी सवाल विवेक कॉलेज से जुड़ा हुआ कि अगर मुर्गे को वहाँ पे बैन कर दिया गया है आपको बैन कर दिया गया विरोध भी हो रहा है तर कई तरीके से इस तो अरे मगर पढ़ाई और एजुकेशन में इस तरीके का इस को लेके आने का किसका अधिकार है धर्म को क्यों आप लेके आ रहे हो बुर्का के बारे में हिजाब के बारे में बहुत सारे प्रश्न चिन्ह अलग अलग देशों में जो इस्लामिक राष्ट्र है ना वहां भी हिजाब को बहन है आप इंटरनेट पे वहाँ भी हिजाब बहन है का और बुरका का कभी कभी गैर इस्तेमाल भी हो जाता है कॉपी करने अलग चीजों के लिए भी इस्तेमाल होता है और विवेक कॉलेज के बारे में जो आप बोल रहे वो बहुत पुरानी संस्था है हमारे मुंबई में उन्होंने तो बहुत सोच समझ के लिया होगा इसलिए इस तरीके के आंदोलन करने होंगे ना पहले इस्लामिक राष्ट्र उस वहां से शुरू कीजिए पाकिस्तान इस्लामाबाद से शुरू कीजिए फिर हमारे युवक राष्ट्र की तरफ देखिए ओके झालं धन्यवाद